आणि यानंतर मोठी बातमी या क्षणाची, नेपाळचे पंतप्रधान ओली यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. धगधगत्या नेपाळमध्ये मंत्र्यांच्या घराची जमावाकडून जाळपोळ होण्याचं सत्र अविरतपणे सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर नेपाळच्या पंतप्रधानांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. kp sharma okoli यांनी आता आपला राजीनामा सादर केलेला आहे. पंतप्रधान ओली काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं आणि ते उपचाराच्या बहाण्यानं देश सोडून जातील अशी देखील माहिती समोर येत असताना आता पंतप्रधानांनीच राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे कालपासून नेपाळमध्ये पेटलेल्या या जनरेट्यानंतर हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो आहे. ज्या प्रकारची दृश्य सध्या नेपाळमधून समोर येत आहेत आणि ज्या उग्रपणे आंदोलक सध्या रस्त्यावर उतरून आक्रमकपणे आंदोलन करतायत, त्यानंतर आता नेपाळच्या पंतप्रधानांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. के पी ओली शर्मा यांचा अखेर राजीनामा आणि नेपाळमध्ये तरुणाईच्या रेट्यानंतर सत्तांतराचा मार्ग मोकळा झाल्याचं हे चित्र आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी somesh kolge. सोमेश, नेपाळच्या पंतप्रधानांचा राजीनामा आणि आता सत्तांतराच्या दिशेने या सगळ्या घडामोडी जाताना दिसत आहेत, काय अपडेट्स आहेत नेपाळमध्ये?
नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिलेला आहे आणि जी माहिती मिळते त्यानुसार त्रिभुवन इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावरून नेपाळचे पंतप्रधान आणि इतर मंत्री हे लष्कराच्या सुरक्षेमध्ये तिथून पळ काढण्याच्या तयारीत असल्याचंही कळतंय. त्यांना तिथून पलायन करावं लागणार आहे, कारण आंदोलकांचा रेटा खूप जास्त आहे आणि या आंदोलनाने हिंस्र स्वरूप घेतलेलं आहे. आता ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये लष्कराने सत्ता ताब्यात घेतली त्यानंतर भारताचा आणखी एक शेजारी देश असलेल्या नेपाळमध्ये सुद्धा कदाचित शक्यता आहे की लष्कराकडेच सत्तेची सूत्र जातील. कारण मध्यंतरी एक बातमी, काही वेळापूर्वी बातमी अशी आली होती की लष्कराने पंतप्रधानांना सांगितलंय की तुम्ही आता राजीनामा द्या आणि त्या राजीनाम्यानंतर आम्ही ही सत्ता म्हणजे इथली जी सर्व सूत्र आहेत ती सांभाळू. त्यामुळे kp sharma okoli यांनी आता राजीनामा दिला एवढं नक्की आहे. आणि त्याचसोबत हे जे सर्व आंदोलक आहेत ते सगळेजण नेपाळच्या या मंत्र्यांच्या विरोधामध्ये, नेपाळमधील राजकारण्यांच्या विरोधामध्ये विमानतळाच्या दिशेने जात आहेत असं समजतंय. त्यामुळे विमानतळावरून या सगळ्यांना देश सोडून जाणं तरी शक्य होणार आहे का, हा देखील एक प्रश्न आहे. परंतु सध्या या सर्व मंत्र्यांचा आणि तिथल्या राज-, राजकीय नेत्यांचा प्रयत्न आहे की त्यांना नेपाळ
निश्चितपणे सोमेश, आणखी एक महत्त्वाची अपडेट येते आहे, ते म्हणजे संसद भवनाला देखील आग लावण्यात आलेली आहे आणि आंदोलकांनी संसद भवन पेटवून दिल्याची देखील अपडेट सध्या समोर येते. सोमेश, नेपाळमधील संसद भवन परिसरामध्ये आग लावल्याची सध्या माहिती समोर येते आहे. लष्कर प्रमुखांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार पंतप्रधानांनी नेपाळच्या आता राजीनामा दिलेला आहे आणि नेपाळ संसदेच्या आवारामध्ये आंदोलक शिरलेले आहेत आणि नेपाळ संसद परिसरामध्ये सध्या जाळपोळीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी नेपाळचं संसद भवन पेटवून दिल्याची देखील अपडेट समोर येते आहे. नेपाळच्या संसदेला आग लागल्याचे हे दृश्य कशा प्रकारे तरुणाई आक्रमक झालेली आहे हे गेल्या चोवीस तासांमध्ये नेपाळमध्ये समोर येत आहे आणि त्यानंतर आता पंतप्रधान ओली यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे तरुणाईच्या रेट्यानंतर अखेर नेपाळमध्ये आता सत्तांतराच्या दिशेने घडामोडी घडत असल्याचं चित्र आहे. सोमेश, यानंतर आता नेमकी काय आव्हानं असणार आहेत आणि या क्षणी प्रचंड आक्रमक झालेली ही तरुणाई याला शांत करण्याचं मोठं आव्हान आता नेपाळच्या लष्करासमोर देखील असणार आहे.
या तरुणाईचा राग किंबहुना हे सगळे आंदोलक हे केवळ सोशल मीडियावरील बंदीचं निमित्त करून जरी आंदोलनाला उतरले असले तरी सुद्धा नेपाळमधील राज्यकर्त्यांवर असणारे भ्रष्टाचाराचे आरोप, तिथे असलेली राज्यकारभारातील अनागोंदी आणि त्याचखेरीज तिथल्या असंख्य प्रश्नांवरती उत्तरं शोधायला, मग तो बेरोजगारीचा प्रश्न असेल, गरिबीचा प्रश्न असेल, यावर उत्तरं शोधायला हे सरकार अपयशी ठरलं होतं आणि या सरकारच्या विरोधातील रोष सोशल मीडियावरील बंदीच्या निमित्ताने समोर आला आणि कालपासून या आंदोलनाने तीव्र वळण घेतलं. आता आज जेव्हा नेपाळचे आर्मी लष्कर प्रमुख यांनी अशोक राज, जनरल अशोक राज यांनी म्हटलं की पंतप्रधानांनी आपलं पद सोडावं आणि त्यानंतर मग पंतप्रधानांनी पद सोडल्यानंतर आम्ही ही सूत्र हातात घेऊ आणि या सर्व नेत्यांना सुरक्षितपणे देशाबाहेर पाठवण्याविषयी सुद्धा लष्कर सकारात्मक होतं.
हो,
परंतु आता जी माहिती मिळते त्यानुसार त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या इथे सुद्धा आंदोलक मोठ्या प्रमाणावर आहेत आणि त्यामुळे या नेत्यांना आपलं देश सोडून जाणं, नेपाळ सोडून जाणं देखील शक्य होणार आहे का, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्या सोबतच जर आता आपण पाहिलं तर पंतप्रधानांच्या शिवाय जे इतर पक्षांचे काही नेते होते, मग त्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाचे नेते होते, कम्युनिस्ट पक्षाचं पार्टी मुख्यालय होतं, हे देखील या मंडळींनी आंदोलकांनी पेटवलं होतं अशी माहिती आपल्याला मिळते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नेपाळमध्ये प्रयत्न सुरू आहे की ही सर्व आंदोलनं आणि हे आंदोलक यांना काही ना काही प्रयत्न करून ते आंदोलन आंदोलनावर नियंत्रण मिळवता यावं आणि त्यासाठी सध्या लष्कराचे जे प्रमुख आहेत त्यांनी याविषयी म्हटलंय अशोक राज यांनी की आम्ही ही सूत्र ताब्यात घेऊ. आंदोलकांनी या सर्व राजकीय नेत्यांच्या विरोधामधला त्यांचा असंतोष हा आज अतिशय हिंसकपणे आणि तीव्रपणे समोर दाखवलेला आहे.
नक्कीच
त्यामध्ये.
निश्चितपणे लष्कर प्रमुखांना आता कशा प्रकारे या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात यश येतं याकडे आपलं लक्ष असेल. धन्यवाद सोमेश तूर्त या माहितीसाठी.